तर स्वामिनी कृपा चॅनलमध्ये मी अश्विनी देशमुख तुमच्या सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत करते. तर खूप जणांना आहे ना अडचणी येत असतात, घरात सतत कटकटी होत असतात, काही ना काही कामामध्ये अडचणी येत असतात व काहींना घर घ्यायचं असतं, काहींना मार्ग सापडत नाही. तर त्या गोष्टीवर एकच रामबाण उपाय म्हणजे ज्यांना पारायण करणं शक्य होत नाही त्या लोकांसाठी हा खास ग्रंथ आहे. म्हणजे जर गुरुचरित्राचं जर पारायण करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही संक्षिप्त चरित्र हे तुमच्या कोणत्याही जवळच्या केंद्रामध्ये किंवा मठात तुम्हाला भेटून जाईल. पण याचे फायदे तुम्ही समजा तुम्ही याचे गुरुवारचंही पारायण करू शकता व 7 दिवसाचंही पारायण करू शकता व याचे म्हणजे याचं पारायण पुरुष, स्त्री, कुठलेही लहान मुलं कोणीही करू शकतं. जसे गुरुचरित्राचे नियम आहे तसे ह्या ग्रंथाचेही नियम आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपण जी पहाटेची सेवा करतो ना स्वामींची, ती सेवा पटकन फलदायी असते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस सकाळचं पारायण वगैरे करतात ना त्याचं फळ तुम्हाला लगेच भेटतं. आणि कोणत्याही गुरुवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही जेव्हा पारायणाला सुरुवात करणार असाल तेव्हा गाय मातेला नैवेद्य द्यायला विसरू नका किंवा आपले जे पित्र आहेत कावळे वगैरे त्यांना थोडीशी छोटीशी पोळी करून व त्याच्यावर भात वगैरे ठेवून व दही ठेवून आपण ते कावळ्यांना ठेवावं. बघा, गुरुचरित्राच्या संक्षिप्त चरित्राच्या पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला हे करायचं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.